नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार कशा पद्धतीने भरला आहे. बाजारामध्ये त्या ठिकाणी गाई यायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय बाजार. मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर्शी गाय बाजार असेल, बैल बाजार, म्हैस बाजार, खिलार गाय बाजार, कालवडींचा बाजार, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार त्या ठिकाणी टाकत असतोय. तर आपण त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी गाईचा बाजार आता कव्हर करूया. नमस्कार सर, कुठल्या गावचा?
नमस्कार, बोला. अकलूज.
अकलूज. तुमच्याकडे दावण आहे?
हो.
या जरा. कसं आहे दाताला ही?
साधा तर.
सायदात. पहिल्या व्यताच आहे?
दुसऱ्या येतात.
दुसरं. किती चाललंय पहिल्या व्यताला?
22-23 मिळून सांगितलं शेतकऱ्यांना.
22 म्हणजे 11-12चं माप आहे.
11-12 मापाचं.
बर, ही HF मध्ये कुठल्या ह्यात मोडते?
HF मध्ये प्युअरमध्ये मोडतो.
बरं, किती टक्क्यातलं आहे?
100% असं 3 4 1 2 3 4 5.
ही 4-5 वाजता 100% देते.
100% असं.
किती किंमत सांगता येईल?
हे सांगायला 1,05,000 सांगतो आम्ही.
1,05,000. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
कमी जास्त होऊन होईल की
आता कसं आहे, आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल काय तर तुमचा आपण नंबर तर देणार आहे, पण एक फायनल किंमत सांगितली म्हणजे त्यांना बी आपलं आता काय आपल्याला व्यवहार करा नाही, पण एक किंमत सांगा, द्यायची किंमत.
बरोबर आहे. देऊ की आपल्या हिशोबाने देऊ का 95ला देऊ लास्ट फायनलला.
95ला देऊ. हे हे ही दाताला कसे?
दुसरे येते.
हां, दोन दात.
दुसरे.
पहिल्या हातात आहे.
पहिलं पण.
बर, किती चालेल पहिल्यावर लाई?
11 10 11 10 पहिले.
10 11 10 11 चालेल. त्याची किंमत किती सांगता?
1.20 सांगतो.
द्यायची किंमत
95 लाखाला देऊन टाकायचं आहे.
बरं, म्हणजे काय आतनं सुटते हे
हा सुटतंय मग काय. ते पण तेच सेम टू सेम जरा सगळं काय.
सेम सेम. म्हणजे आपल्याकडे कशा गाया मिळते त्या?
दूध काय दुभत्या दुसऱ्या तिसऱ्या काय पहिल्या याला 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 झालं काय.
म्हणजे व्याला झालेल्या गाया मिळते त्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या व्यातापर्यंत.
पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या सायदा दुसऱ्या चौथ्या सायदा काय मिळते.
बरं, काय बोली देताय गाया तुम्ही?
काय सडाच्या नांगाच्या बोलीत आम्ही देणार. सड बंद असलं अंग बाहेर आलं मला काय राहणार त्याला.
सडाच्या. हा, मग काय बदलून देणार का काय?
नाही बदलून बद तुम्हाला जे आमचे गाय आम्ही तुम्हाला गाय दिले सड बंद असलं तर गायचं पैसे घेऊन जायचं पैसे गाय म्हणलं तर गाय बदलून तसं काय नाही.
हा, मग तसं काय फसवणूक वगैरे होणार?
फसवणूक नाही, फसवणूक होणार ना तसं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8668 95 99 33.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरलाय. आपण त्या ठिकाणी टॉपच्या गाई कव्हर करू आज. ते व्यापाऱ्याकडले असतील किंवा शेतकऱ्याकडले असतील, आपण बाजारचा अहवाल घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बावडा.
बावडा. बर, कसा आहे दाताला हे?
दाताला दात लावलाय.
लावलाय.
हा.
बर, किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस.
10 दिवस गेला अजून?
हा, 10 दिवस.
बर, किती किंमत सांगताय?
85,000.
85,000.
हा.
काय मागणी झाली का?
मागते 30.
किती पर्यंत मागते?
67, 68ला.
68 पर्यंत.
हा.
कितीला द्यायचे फायनल?
70ला.
70 आले द्यायचे.
हा. 70ला.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
9822481810.
18.
10.
किती काय आणले त्या?
आज 14 आहे त्या.
14.
ठीक आहे ती होय.
ठीक. कसं आहे दाताला हे?
दाताला दात लावलाय.
दात लावलाय.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
एक 10 दिवस बाकी आहेत. हा.
10 दिवस घेईल.
10-12 दिवस.
बरं, हिची काय सांगता किंमत?
सांगायला 21.
1,20,000.
हा.
काय होईल फायनल द्यायची किंमत?
एक 10.
1.10 पर्यंत होईल.
हा.
बरं, किती देईल दूध ही?
दूध 22-23 लिटर दोन टायमाला.
22-23 देईल.
हा.
ते कुठल्या ब्रँडमध्ये येते?
ज्युपिटर.
ज्युपिटरमध्ये आहे काय?
हा.
बर, चालेल का 11 10 11?
हा, 11.
चालेल.
हा, फिक्स चालायच पाहिजे.
बर बर, हिजे?
हिचं सांगायला 21च आहे.
21च.
हा.
बरं, पहिला रोज आहे?
पहिल्या रोज आहे, पाडा गेलेला आहे, सहा दात आहे.
दाताला?
सहा दात आहे.
साय दात आहे. मित्रांनो, बघू शकता ठेप्याला वगैरे फिरवून दाखवत आहे, सडामधला अंतर वगैरे.
टॉपचे गाय आहे ते.
टॉपची गाय, पॅचला वगैरे चांगला आहे. काय होईल हिची किंमत?
एक 10, एक 5ला मागणी चालू आहे.
चालू आहे.
हा, आता मागते एक 5ला.
बर, ठीक आहे. हिचं?
हिचं सांगायला एक 5 आहे ती.
1.5. ही पहिल्या वेताच आहे.
हा. हा, दात लावलाय.
आता दात लावलाय.
हा.
बर, काय होईल हिचं द्यायची फायनल?
ह्याची 95,000.
8 9 8 9 चालेल?
हा, 10 लिटर, 10 प्लस चालाय पाहिजे ते.
10 प्लस चाला पाहिजे.
हा, 10 प्लस.
बर, ठीक आहे. हिचं?
हे सांगायला 90,000 आहेत.
90.
हा.
किती वेळ येतात आहे?
हे पहिला रोज आहे, दोन दात आहे.
पहिला दोनदा.
हा.
बर, काय होईल फायनल?
75,000.
75ला दे.
हा हा.
बर, ही किती 8-9 माप आहे का?
हा, कच्चे एक 10-12 दिवसाचे.
10-12 दिवस अजून बाकी आहेत. मित्रांनो, बघू शकताय, गाय चांगली आहे त्या.
वस्तू काय आहे प्याच्या.
हिचं?
हिचं सांगायला 85,000.
85,000.
हा.
ठेप्याला वगैरे बघू शकताय मित्रांनो कसं आहे सडामधलं अंतर. किती किती दिवस बाकी आहे तिला?
एक 8 दिवस आहे ती.
8 दिवस घेईल.
हा.
बर, फायनल किंमत हिची?
70,000.
70ला द्यायची.
हा.
बर, इकडली?
हिची बी एक 5च आहे.
बर, द्यायची किंमत?
हिचं 85,000.
85 पर्यंत द्यायची.
हा.
बरं, काय बोलीत गाय मिळते तुमच्या?
दुधाच्या काय बोलणार, दात अंगाच्या आणि सडाच्या बोलीत.
अंगाया सडा बोलत द्या.
सडाच्या बोलीत.
काय समजा प्रॉब्लेम आला तर?
सडाच्या बोलीत काय असतं त्याला माघार आहे.
गाय माघारी देताय का पैसे?
हा, नाही, गाय माघार घेऊन पैसे द्यायचं.
पैसे दे किंवा गाय बदलून पण देऊ शकता.
हा, बदलून देऊ शकतो.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
बंद झालं तर, सड बंद काहीच ना येत नसलं तरच, आणि अंग बाहेर आलं त्याला.
हां हां, ठीक आहे. Mobile number?
9822481810.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
तिसंगी.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापार असतो, व्यापार.
व्यापार असतो काय? किती वेळ आहे गाय?
हे पहिल्यावर आहे.
पहिला रे. दाताला कसे?
साधा ते.
सायदात.
हा.
किती किंमत सांगता?
तिचं 85,000.
85,000.
हा.
काय मागणी झाली?
मागते ती.
किती?
65 पर्यंत मागते ती.
बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
येईल या.
येईल काय? बरं, किती निघला चेक वगैरे काय?
हा, 7 लिटर चेक निघालाय परवा, येईल या.
परवा येईल. खाली काय कोंड आहे काय?
खोंड आहे.
बरं, काय होईल द्यायची किंमत सांगायची?
द्यायची आपल्या 70च्या वरनं आले की देऊन टाकायची.
70च्या वरनं दे. किती काय आणले त्या?
एकच आणली आज.
एकच आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
97 30 29 66 92.
हां हां. किती वेळा झाले खाली?
पहिला रो.
पहिल्यांदा झाले. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचे?
चिंचोली.
चिंचोली.
हा.
बर, दाताला कसं आहे?
दाताला ही साई दाते.
साय दाते.
हा.
कुठल्या ब्रीडमध्ये येते बाया?
ही जर्शीमध्येच येत आहे.
जर्शी होय.
हा.
बरं, मग किती दिवस बाकी आहे त्याला?
13 तारखेला दिवस संपणार आहे त्याचा.
13 तारखेला संपणार आहे. का अजून केली नाही?
15-20 दिवस टायमिंग आहे.
15-20 दिवस टायमिंग आहे.
आता लागले कासाला.
किंमत काय सांगताय?
हा.
किंमत
किंमत 70 सांगतोय.
70 सांगताय काय?
हा, काय कमी जास्त करून देऊ काय झालं.
तरी किती होईल द्यायची किंमत सांगाय? कसं आपला चॅनल आहे.
60,000ला होईल फायनल.
60,000 फायनल. आणि हिला
हा, गॅरंटेड. हिला बी 12 तारखेला दिवस संपते.
हिला केवढ्याला द्यायची?
हिचं 90,000 सांगतोय, 80,000 आलं तर द्यायची.
दाताला संपली आहे.
दाताला संपले.
कितव्या दाता, कितव्या येतात आहे?
ही तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताचे रे.
हा.
बघू शकता मित्रांनो.
दूध आहे हिला 26 लिटर. 26 लिटर दूध आहे गॅरंटेड.
द्यायची किंमत सांगा हिची.
हा,
किंमत द्यायची किंमत काय होईल?
90,000 सांगतोय, 80 पर्यंत द्यायची.
80ला सोडायची
हा, समोर मला त्यातून काहीतरी कमी होत्याल.
हो त्याला. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 96 47 13 95.
हां हां. 1395.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
चिचोलीचा.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती वेळ आहे गाई?
तिसऱ्या येत आहे.
किती किंमत सांगताय?
ते 60 सांगतोय.
60,000. किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस.
दाताला संपली असं?
हाय दुशे.
हा, दुसरं तिसऱ्या वेता येऊन दोन दात कसे असेल?
दुशे. बघा की, कवळे झाले हो. कवळे पण येत झालेले, लवकर काप गेले.
बरं, दात दाखवू शकता?
होय.
दाखवाय.
एकशे दात दाव. दात दात.
दात दात दाखवा तिथं.
दिसते.
दिसते ती काय? संपली काय? कडं दात आहे जुळले, इकडं दाताला आले.
जुळले का?
हा.
मग काय दावा, तुम्ही दोन दात म्हणताय त्यांना.
दुसरे कसे म्हणलाय?
ती व्यापारी आहेत काय?
हा, आपला व्यापार.
मग असं दोन दात सांगताय शेतकऱ्याला,
अहो नाही हो, त्यांची काय मी बघितलं नाही.
असं आहे काय?
हा.
बरं, मग ते आता तुम्ही व्यापारी म्हणलं तुमचंच ऐकणार नाही.
नाही नाही नाही, बघितलीच नाही.
बरं जाऊ द्या. किती किंमत होईल फायनल?
काय माहित.
फायनल 50,000ला द्यायचे बा.
50ला द्यायचे काय? मोबाईल नंबर सांगा.
98 60 19 15 79.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्यापैकी व्यापाऱ्यांच्या गाया दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण काय कोणाची जाहिरात केलेली नाही मित्रांनो, फक्त एक व्यापाऱ्यांची सांगायची स्टाईल काय असते हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. टॉपच्या गायी पण होत्या त्यामध्ये, साधारण गायी होत्या. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.